मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, प्रवक्ता संभाजी ब्रिगेड वाशिम. मित्रांनो, चांगली आणि वाईट तत्व ही समाजामध्ये, सर्व समाजामध्ये सारख्या गतीनं फिरत असतात. चांगल्या गोष्टींचा आपण स्वीकार केला पाहिजे, वाईट गोष्टींचा प्रतिकार केला पाहिजे. मात्र काही तत्व ही अशी असतात की ती काही केल्या ती प्रवृत्ती नष्ट व्हायचं नाव घेत नाहीत. आणि अशीच एक प्रवृत्ती गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये वावरते आहे. त्या प्रवृत्तीचं नाव काय आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. मात्र सातत्यानं आपलं गरळ ओकण्याचं काम ह्या प्रवृत्ती अधूनमधून करत असतात. आणि ह्या प्रवृत्तीमुळं मग होतं काय की ही काही प्रवृत्ती अशा या त्या समाजामध्ये विखुरलेल्या असतात जागोजागी. मग त्यामुळं सर्व समाजाला किंवा सर्व जातीला किंवा सर्व समूहाला दोषी ठरवणं योग्य होणार नाही. मात्र एक त्याला त्याचं जे काही पालनपोषण करणारी जी काही यंत्रणा आहे तर ती हरामखोर यंत्रणा ही त्याला अभय देण्याचं काम करत असते. आणि मग अशा गोष्टींमुळे त्या प्रवृत्तीचं जास्त फावत असतं. आणि मग अशा कुठल्या गोष्टी आहेत तर काही दिवसांपूर्वी एका टकल्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यापूर्वीही अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महाराष्ट्रामध्ये कोसळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी कधी बोललं जातं, कधी क्रांतीसूर्य महात्मा फुल्यांविषयी बोललं जातं, कधी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोललं जातं, कधी जिजाऊची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातो, छत्रपती संभाजी महाराजांना कधी धर्मवीर ठरवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांच्याविषयी बदनामीकारक मजकूर आणि वक्तव्य केली जातात. मात्र ह्या प्रवृत्तीचा तिथेच बिमोड होऊ शकतो. मात्र सरकार नावाची जी काही हरामखोर यंत्रणा आहे तर ही यंत्रणा त्या प्रवृत्तींना पाठीशी घालण्याचं सातत्यानं काम करत आहे. राहुल सोलापूरकर सारख्या एका गुंडानं हे सरकार नावाची यंत्रणा त्याला पोलीस संरक्षण पुरवते. दुसरीकडे रवींद्र पोखरकर सारखा एक बहुजनातला माणूस या सरकारला आरसा दाखवण्याचा प्रयत्न करतो की बऱ्याच महाराष्ट्रातील कीर्तनकारांनी भाजप आणि आर एस एसचा आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून प्रचार प्रसार केला, राजकारणाचा प्रसार केला, धर्माची आणि राजकारणाची सरमिसळ करण्याचा प्रयत्न केला, तर पोखरकर सारख्या महाराजा माणसावर गुन्हा दाखल होतो. कुणीतरी तुकाराम महाराजांचा अभंग फॉरवर्ड करतो, त्याच्यावर अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल होतात. आमच्यासारखा माणूस एखादा शब्द सरकारच्या विरोधात बोलतो तर त्याच्यावरही गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र केलं जातं. बऱ्याच पत्रकारांच्या मागे ईडी लावण्यासारखेही घाणेरडे प्रकार या सरकारकडून घडलेले आहेत. आणि मग अशातच प्रकाश कोरटकर नावासारखं एक हरामी प्रवृत्ती पुन्हा नव्यानं जन्माला येते चार आठ दिवस झाले की, आणि मग तो काहीतरी गरळ वकतो, मग दारू पिऊन बोलतो की चांगल्या अवस्थेत बोलतो हे त्याचं त्याला माहीत, परंतु ही बोलल्याच्या नंतर मग सरकार त्याला पोलीस संरक्षण देते आणि पोलीस संरक्षण दिल्याच्या नंतर पोलीस संरक्षणामध्ये तो त्याच्यावर कुठेतरी कोल्हापुरात गुन्हा दाखल झालेला असताना तो संरक्षणात कुठेतरी फरार होतो, पळून जातो आणि हे सरकार नावाचं यंत्रणा त्याला पळून जाण्यामध्ये मदत करतं. तर अशा गोष्टीचा निषेध करण्यासाठी संभाजी ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या वतीनं आम्ही याला अटक करावी अशा मागणीचं निवेदन काल वाशिम पोलिसांना दिलं. याच्यामध्ये आमचे विभागीय अध्यक्ष गजानन भोयर, जिल्हाध्यक्ष गणेश सुर्वे, कार्याध्यक्ष विकास देशमुख, आमचे महासचिव शेख इसाक शेख परवेज, रितेश देशमुख आदींनी हे निवेदन पोलिसांना दिलेलं आहे. सरकार यावर कारवाई करणार नाही, पोलीस यांच्यावर गुन्हा दाखल करणार नाही. मात्र एखाद्या बहुजनातल्या माणसानं जर या सरकारविरोधी जर वक्तव्य केलं तर जागोजागी त्याचे पडसाद उमटून जा अनेक वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात गुन्हे दाखल होतील. मात्र या प्रवृत्तीची पाठराखण करण्याचं काम सरकार सातत्यानं करत असतं. तर आम्ही या प्रवृत्तीच्या ऐवजी या अशा पाठराखण करणाऱ्या सरकारचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि त्या कोरटकरसारख्या हरामखोरांचाही या ठिकाणी निषेध करतो. जय जिजाऊ.